1200 रुपये, 1500 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये RK करा. 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 2750 रुपये, 2750 के करा. 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये डबल टी करा, जी लागेल ती फोडायची.
क्या माल है.
2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये डबल टी करा. जी लागेल ती होता याच्यात. 2500 रुपये,
क्या माल है, टाइट एकदम.
2800 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये SPM करा.
भिंगरी आहे पुरी. भिंगरी.
2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये KP करा. 1500 रुपये, 1800 रुपये, हे 1800 रुपये डबल ए करा. अरे अरे अहो, अरे करा. नंबर 93 घ्या, 393 ला.
393 घ्या साहेब, 393.
2500 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 3100 रुपये, हे 3150 रुपये, 3150 रुपये RS मार्क करा. चल ना दादा, तो पटापट.
एवढा खाला खाला. तीन मला येतील.
2500 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये SPM करा. 2000 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये. अरे खाली टच करून दाखव. इले थोडी टच कर पडून दाखव, बाहेर काढ चल. अहो जेवढं बारीक निघत तेवढे भाव चांगले.
वा वा वा.
हा, बारीक म्हणूच नका. 2600 रुपये, 50 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 775 रुपये, 775 रुपये SPM करा.
चला भिंगरी बा, भिंगरी खोशे मामा.
2500 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये दिनेश करा. चला आता हे किती आहे?
दोन फक्त.
दोन गोणे घ्या. 2000 रुपये, 2500 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये दिनेश करा. चला बदला बघा, बदला बदला बदला.
तट्टा घ्या मामा, तट्टा तट्टा.
1200 रुपये, 1300 रुपये, 1500 रुपये, 1500 RK करा.
सहा कोण्या बा सहा.
2000 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये. दागिना घेऊन देऊ माल याच्यामध्ये.
दागिना घेऊन देऊ.
2650 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये KGS करा. चला गेलो पुढे होता. अजून एक, अजून एक चल.
गोड.
2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये डबल टी करा.
दोन दोन.
2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये. हा थोडा एवढे.
वा वा, क्या माल है.
रुपये के करा.
कोणती बोडा एकदम सारखं आहे चारी मध्ये.
हा, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये डबल टी करा.
हो दे.
हा, 2850 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 3100 रुपये, 3125 रुपये, 3150 रुपये, 3150 RS करा.
पाच चला भिंगरी ती मोठे भिंगरी.
हा, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2750 रुपये के करा.
लय गुणी बाई आहेत.
हा, 2000 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये जेटी करा. चला बदला बघा.
कच्चा पा कच्चा.
हा, 1200 रुपये, 1500 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये RK करा.
1300.
चला इथं पुढे होते
पुढं खाली होत.
बघा जी लागत ती होता
खाली होत, खाली होत, खाली होत.
होता अजून एक वच्ची मारा सगळी सारखी आहे, काय अडचण नाही. हा, 2700 रुपये, 2750 रुपये, 2900 रुपये, 25 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 3100 रुपये.
394.
थोडी उडी खाली एखादा आला असं. हा, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये RS करा.
394 इथे 94.
चला 7 गुणे घ्या.
394 या साहेब.
हा, 394 घ्या.
वा वा वा, एकदम 394.
2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये RS mark करा. हा, दोन, एक दोन आहे.
चला बा भिंगरी भिंगरी एक एक कट्टा आहे.
हा, एक गुणे घ्या. 1800 रुपये, 2000 रुपये, 2200 RM करा.
चला बाबा कट्टा घ्या भाऊ.
1400 रुपये, 1500 रुपये RK करा. होता खाली होत, खाली होत तू, खाली होत तू. 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 2900 डबल टी करा.
भिंगरी
2000 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये, 2700 के नाही चालत ते.
कोणती घोडा भाऊ?
खड्डा दिसलोच नाही खाली.
हे चालत नाही ते असं. हा, KGS करा. चला आता 9 गुण घ्या.
भिंगरी बा पुढे भिंगरी.
27 झालं बरं का.